हरवलेले आहेत, सापडल्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल. हडपसर येथील ससाने नगर गल्ली नंबर दोन इथून भोळसट स्वभावाचे विठ्ठलराव गोविंद देशमुख वय वर्ष पंच्याहत्तर हे मानसिक दृष्टीने भोळसट स्वभावाचे असल्याने गृहस्थ हे बेपत्ता झाल्याची तक्रार काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. ही तक्रार त्यांची सून पूनम संदीप देशमुख यांनी दाखल केली आहे. विठ्ठलराव गोविंद देशमुख हे न्हावीकडे दाढी करून येतो असे कुटुंबियांना सांगून घरातून दोनशे रुपये घेऊन निघून गेले होते. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस तारखेला ते घराबाहेर पडले होते. अद्याप ते बेपत्ता झाले आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते हडपसरच्या दिशेला जाताना दिसत आहे. त्यानंतर ते बेपत्ता झाल्याचे दिसत आहे. घरातून बाहेर पडताना त्यांनी पांढऱ्या रंगाचा शर्ट घातला होता. दाढी वाढलेली, साधारण पंच्याहत्तर वर्षाचे उंच असे विठ्ठलराव गोविंद देशमुख याची माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल असे भावनिक आवाहन त्यांची सून, मुलगा, मुलगी आणि जनता न्यूजसोबत बोलताना व्यक्त केले. अद्याप शोधून काढण्यास काळेपडळ पोलीस अपयशी ठरले आहेत. अद्याप पोलिसांनी तपास सुरू केला नसल्याने त्यांच्या कुटुंबातील सदस्य यांची खंत व्यक्त केली आहे. आता पोलीस कधी सीसीटीव्ही पाहून कुटुंबियांना त्यांच्या वयोवृद्ध गृहस्थ शोधून देण्यात मदत करणार याकडे लक्ष लागले आहे. सापडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा.